2024ची विधानसभा निवडणूक लढवणार आहे, अशी माहिती शिवसंग्रामच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती मेटे यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले. ते आज शनिवार दिनांक 30 जून रोजी दुपारी 1 वाजता माध्यमांसमोर बोलताना त्यांनी माहिती दिली आहे. त्या म्हणाले की स्वर्गवासी माजी आमदार विनायकराव मेटे यांचे स्वप्न होते की मी 2024ची विधानसभा लढवावी. त्यासाठी 2024ची विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती शिवसंग्रामचे अध्यक्ष डॉक्टर ज्योती मेटे यांनी दिली आहे.
साहेबांचं स्वप्न होतं 2024ची विधानसभा लढवण्याचं आणि ह्या स्वप्नाला शिवसंग्रामचे एक जबाबदार पदाधिकारी देखील साक्षीदार आहेत. आणि साहेबांचं सगळ्यात आवडतं जे स्वप्न होतं ते मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातील स्मारक होणे.
अशी माहिती शिवसंग्रामचे अध्यक्ष डॉक्टर ज्योती मेटे यांनी माध्यमांसमोर बोलताना दिली आहे.